Welcome to my channel Shrisha's vlog.
Good morning. आज आमची श्रीशा घरीच थांबली आहे, तिला बरं नाही आहे म्हणून कालच हॉस्पिटलमध्ये नेऊन आणलं. तिला म्हणलं आता आजच्या दिवस आराम कर, मग उद्यापासून रेग्युलर स्कूल. हा, त्याच्यामुळं थांबली आहे. तर तिला आज बरं वाटायले, तर ती मटकी खात खात तिचं एक तिनं काहीतरी गेम बनवला आहे कपड्यावर आणि ते काहीतरी करायली. तर कसा गेम आहे श्रीशा, हे काय गेम आहे?
असं करायचं.
हम्म, हम्म, हम्म.
जे नंबर आलाय ते हे गोष्टीनं असं पुढं जायचं आणि त्याच्यावर थांबवायचं. मग
मग काय?
जिंकायचं काय गेम नाही.
जिंकायचा काही गेम नाही आहे. बरं, नुसतं असं डायसनं असं करून पुढं पुढं जायचं. आणि किती जण लागतात खेळायला? तीन जण. बरं बरं.
कलर चॉईस करायला.
काय चॉईस करावं लागते?
कलर.
ओके, बरं बरं. मग आता दादा आल्या, दादासोबत खेळ.
यश.
यशरादा नाही खेळत तुझ्यासोबत, भांडण करते. दर्शुदासोबत. दर्शुदासोबत भांडण झालंय काय तुझं? ठीक आहे, जाऊ दे, तुझं तूच एकटी खेळ खेळ मग आता. ठीक आहे, तुझे फ्रेंड आल्यावर खेळ त्यांच्यासोबत, नीरजा, स्वराज, वीरा.
चार जणांचा नाही.
तीन जणांचा. ठीक आहे, त्याच्यातले दोन जणांचा. Good girl.
दूध देते का तिला? नको.
बाबा भेटून बसायची श्रीशा.
हा, <laughs> बस झालं, बाहेर जा, बाहेर जा. ए मनी माऊ, चल बाहेर जा. ए बाई, घरात कुठे पण फिरायला चल चल, बाहेर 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 बाहेर. श्रीशाला बघायला आली फ्रेंड्स ती. श्रीशा दिसली नाही ना, त्याच्यामुळं आमची श्रीशा कुठे गेली कुठे गेली म्हणून घरात घुसली खिडकीमधून. चल आता बाहेर काढते हिला. बस झालं, बस झालं.
Number 240 number names page no page नंबरच नाही लिहिला.
दिलाय ना पुढं.
अरे नाही.
वन.
102.
3 Hindi B पाठ्यपुस्तिका पाठ. मम्मा, हे काय, हे कोणतं?
Rock, paper, scissor. Rock, paper, scissor. Rock, paper, scissor. हट. Rock, paper, stone, paper, scissor. Stone, paper. Rock, paper.
तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye bye.